शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण ज्या गावामध्ये आहोत, राट काय म्हण गावाचं नाव, राटगाव मध्ये आहे.
राहटगाव राहटगाव.
आणि इथं आपल्या फासाटे साहेबांनी, दत्ता फासाटे साहेबांनी हे मोसंबीची बाग केलेली आहे. आता ही मोसंबीच्या बागेचं तुम्ही जर एक सहा महिन्यापूर्वी बघितलं असतं चित्र, तर ह्याच्या अर्धी पण झाडं नव्हती, बरोबर ना?
हो, बरोबर.
आता या झाडाची साईज किती वाढली आहे हे तुमच्या लक्षात येईल. सगळ्यात महत्वाचं, ह्याच्यामध्ये फळाचं वजन प्रचंड आहे. फळं जर तुम्ही बघितली तर ह्याच्यामध्ये फळाचं वजन प्रचंड आहे. कळलं का? ह्याच्या अगोदर आपण हे केलंय, ह्याचं रेकॉर्डिंग केलेलं होतं, पण आता आपण ह्या स्टेजला करतोय.
हा. हम्म.
आता गेल्या वर्षी यांची अकरा टन मोसंबी झाली होती दोन एकरामध्ये.
हम्म.
आता ह्या वर्षी किती होईल असं वाटतंय?
तीस टनापर्यंत, तीस टनाच्या पुढंच.
तीस टनाच्या पुढे जाईल असं म्हणतात. आपण समजा वीस टन धरू तरी डबल होतात ते.
हम्म.
लक्षात आलं का? तर ह्यांनी काय केलं लक्षात आलं का आतापर्यंत, आणि कसं केलं तेवढं ते त्यांच्या भाषेत आपण समजावून घेऊया.
आतापर्यंत मी <clears throat> सहा सात महिने झाले. सा- सात महिन्यापासून अल्ट्रासी आणि बायोरिच हे प्रोडक्ट वापरतो.
सात महिने. हम्म.
तर अल्ट्रासी बायोरिच तयार करण्याची पद्धत ही शेण, गोमूत्र आणि गूळ त्याच्यापासून हे, आणि त्याची अल्ट्रासीची एक छोटी बॉटल भेटते ती अडीचशे ग्रॅमची, ती त्यात टाकून अं, ते ते अडीचशे ग्रॅम जवळपास अं, सहा महिन्यापर्यंत पु- पुरलं मला.
हम्म. अडीचशे ग्रॅम किती दिवस गेलं तुम्हाला? सहा महिन्यापर्यंत वापरला, परत टाकलेलं आहे.
आता दुसऱ्यांदा मी परत टाकली त्या. हा. आत-
थोडं काय करत जावा की बाबा कंटिन्युअस वापरू नका.
हम्म.
सहा महिने वापरलं तर ते प्रॉब्लेम येतात, लक्षात आलं का?
हा.
तर आपण काय करायचं, ठराविक दिवसांनी चेंज करायचं.
असं तीन तीन महिन्यापर्यंत.
तीन महिन्यात तर ऍटलिस्ट चेंज करत जावा, कारण बाहेरच्या बुरशा ऍड होतात आणि मग प्रॉब्लेम येतो.
हा. ती तीनशे तीस रुपयाची बॉटल मला जवळपास सहा महिन्यापर्यंत गेली ती.
हम्म.
मी अगोदर काही अल्ट्राशी अल्ट्राशी महिन्यातून एक वेळेस खालून सोडवतो आणि एक वेळ- मी एक महिन्यातून एकदा सोडवतो खाली आणि एकदा फवारी बी करतो त्याची अल्ट्राशीची.
आणि अल्ट्रासी किती वापरलं याला सहा महिन्यात? पंधरा दिवसातून सांगितलं होतं, पण तुम्ही महिन्यातून एकदा हा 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 म्हणजे सहा वेळा खालून सोडलं, सहा वेळा वरून, बारा लिटर लागलं तुम्हाला दोन एकरला, का चोवीस लिटर लागलं?
हा हा सहा सहा हा हा दोन एकर. नाही, चोवीस लिटर लागलं ना. हा
चोवीस लिटर लागलं म्हणजे बारा लिटर म्हणजे तुम्हाला एक बारा हजार रुपये खर्च झाला, बरोबर, एकरी.
हा हा एकरी बारा हजार रुपये खर्च आला.
हा, दुसरा काय खर्च आहे का?
नाही, बाकी काही नाही.
गुळाचा खर्च आहे.
गुळ आणि गोमूत्र आणि त्याचं घरचं
बर, तुम्हाला एकंदर ह्याच्यामध्ये कसं वाटतं?
नाही, चांगली क्वालिटी ना मोसंबीचे झाडं बी ग्रोथ चांगलं झालं.
हम्म बर,
परत मोसंबीचे वजन वाढलं, चकाकी आली मोसंबीला, साईज बी चांगली वाढ.
किती वजन वाढलंय असं वाटतंय तुम्हाला ह्याच्यात?
आता हे तीन फळं हे जवळपास एक किलोच्या पुढे भरते का हो? हा, एक किलो पर्यंत भरते.
तर हे हे सगळ्या शेतकऱ्यांनी लक्षात ठेवा, ह्याचं वजन फार वाढतं.
हा, आणि अजून वाढणारच आहे, आणि अजून पण वाढणारच आहे.
वजन वजन एवढं वाढतं की बोलायचं काम नाही. ते सगळ्यात महत्वाचं आहे. तर मला वाटतं आपण हे ज्या वेळेला जाऊ, म्हणजे बाग जाईल त्यावेळेला परत आपण हे करूया आणि त्यावेळेला हे सांगतील की किती वजन झालं.
हा, आणि बगीचा जायने जाऊपर्यंत आणखीन वा- त्याचं वजन वाढणार आहे ना, अजून साईज वाढूच राहिली ना, अजून एकदम हिरेगार मोसंबी.
अजून वजन वाढणार आहे, अजून वाढणार आणि साईज पण वाढणार आहे. साईज सुद्धा तुम्हाला बघितलं तर साईज एकदम चांगली आहे, लस्टर आहे त्याच्यावर.
हा हा हा,
तर मला वाटतं हा एपिसोड आपण इथंच थांबूया. नमस्कार.
नमस्कार.